कुठलं? नाही नाही, पिवळं वेगळंच आहे. ती एक न्या बघा, लई छान आहे बघा. जास्वंद नाही ती. Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे शुक्रवार आणि माझं शुक्रवारचं आज उद्यापन आहे. त्यामुळे सकाळी लवकर पहाटे उठले होते, पण तरी पण पहाटे उठूनसुद्धा सगळी घरं स्वच्छ करेपर्यंत, दार अंगण स्वच्छ सडा मारेपर्यंत बराच उशीर झाला आणि बऱ्यापैकी उजडलं होतं. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हटल्यानंतर लवकर पुरण टाकावं लागतं, म्हणजे लवकर स्वयंपाक उरकतो. तसं तर पुरणपोळीचा स्वयंपाक मला लवकर उरकतो, त्याचं काही एवढं टेन्शन नसतं, पण तरी पण बाहेरच्या चार बायका जेवायला यायच्या म्हटल्यानंतर जरा थोडंसं हेच असतं, आपल्याला काळजीच असते. त्यामुळे सकाळी खूप लवकर उठले होते, म्हटलं लवकर होता होईल तेवढं लवकर स्वयंपाक करायचा. आणि जाऊबाईसुद्धा 8:30पर्यंत स्वयंपाक करण्यासाठी आल्या होत्या. आणि पटापटा मी इकडं लगेच सकाळी सकाळी चहाला ठेवलं आणि त्यानंतर लगेच डाळसुद्धा टाकली शिजायला. अगोदर सर्वात गॅसची पूजा करून घेतली. अन्नपूर्णेचं पूजन केल्याशिवाय कुठलाही स्वयंपाक करायचा नाही, अशी माझी पहिल्यापासूनची ही आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक असो किंवा रोजचा असो. तर इकडे डाळ शिजायला टाकत होते आणि हळदीच्या भरणीचं झाकण हातात न पडता पडता वाचलं, पडलंच खाली पण फुटलं नाही, नशीब. काय होतं बघा, आपल्याकडं अशी घाई गडबड असेल, असं काही असेल ना, तर नक्कीच असे काहीतरी उद्योग होतातच. आणि ते कसं चिनी मातीच्या भांड्यांना लगेच टवके जातात, त्यामुळे फुटता फुटता राहिलं म्हणायला काही हरकत नाही. सकाळी सकाळी माझा विचार चालू होता पटकन स्वयंपाक वगैरे उरकून घ्यायचं आणि म्हणून मी झटपट अशी कामाला लागले होते सकाळी सकाळीच. त्यानंतर मग डाळ शिजायला टाकली आणि एकीकडे चहा ठेवला. त्यानंतर बाकीचं करायला घेतलं. म्हटलं दारामधले रांगोळी वगैरे उरकून घ्यावी. खरं तर कसं असतं बघा, ज्या दिवशी आपल्याला असं काही पुरणपोळीचा स्वयंपाक असेल किंवा काही जरी करायचं असेल तर आपल्याला जास्त वेळ बाकीच्या गोष्टीला देता येत नाही. लवकरात लवकर बाकीच्या ह्याच गोष्टी करून घ्याव्या लागतात, स्वयंपाक वगैरे. त्यामुळे रांगोळी काढायची होती, मस्त म्हटलं चांगली रांगोळी काढावी आजसुद्धा, पण नाही जमलं. आपलं नेहमी जशी रेग्युलर छोटी मोठी रांगोळी काढतो तशीच काढली.
इकडे डाळ जी आहे ती डब्यातनं काढून घेतली. डाळ घरचीच आहे त्यामुळे डाळामध्ये कुठं कुठं होलपाट होतं ते काढून घेतलं. थोडीशी पाकडली ह्यानेच आणि डाळ शिजायला टाकली. त्यानंतर तुळशीची पूजा वगैरे केली आणि म्हटलं चला आता रांगोळी वगैरे काढून घेऊया. दारामधली रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मग देवपूजा केली, पूजेची मांडणी केली. आता माझे शुक्रवारचे उद्यापन आहे आज, तर तुम्हाला सगळ्यांना सांगते, ज्या जुन्या ताई आहेत त्यांना माहिती आहे मी कुलदेवीचे शुक्रवार केले होते, 17 शुक्रवारचं व्रत केलं होतं आणि त्याचंच आज उद्यापन आहे. तर बघा हे व्रत कसं करावं, ह्याची सांगता कशी करावी किंवा सुरुवात कशी करावी, त्यानंतर उद्यापन कसं करावं, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्या जुन्या ताईंना सगळ्यांना माहिती आहे, कारण माझ्या ऑलरेडी खूप सारे शुक्रवारच्या पूजेचे व्हिडिओ आहेत, तरीसुद्धा ह्या शुक्रवारीसुद्धा मी पूजा मांडलेली आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये पूजा कशी मांडलेली आहे ना पाहायचा असेल व्हिडिओ तर मी ह्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, एखाद्या शुक्रवारची केलेली. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजा तर काही डिटेलमध्ये मांडलेली नाही दाखवली, पण जी बेसिक पूजा आपण मांडतो ना तर त्याची थोडीशी तुम्हाला माहिती पण देते, कारण आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता पूजेचं पूर्ण पूजा कशी मांडायची हे सगळं दाखवण्यात, पण तुम्हाला तोंडाने सुद्धा सांगते. आणि त्याचबरोबर काय काय तुम्हाला कुलदेवीची सेवा, बऱ्याचशा ताईंचे मला कमेंट येतात की ताई कुलदेवीची सेवा काय करायची, नेमकं कुठली सेवा करायची आपल्याला नेहमी करायची असेल तर कुलदेवीची, तर हे सुद्धा सांगणार आहे. तर इकडे बघू शकताय मी आता पूजेची मांडणी करायला सुरुवात घेतली होती. मला म्हणजे देवीची साडी वगैरे नेसून घ्यायची होती, त्यामुळे मग मी सकाळी लवकरच आटपून घेतलं, कारण ह्या गोष्टीला जवळपास 1 तासभर तर लागणार होता. आता कलशावर कलश, 2 कलश मांडले होते. खालच्या कलशामध्ये सुद्धा हळदी कुंकू सुपारी अक्षदा टाकल्या होत्या. त्यानंतर वरच्या कलशामध्ये सुद्धा हळदी कुंकू अक्षदा टाकल्या. त्यानंतर बघा कुलदेवीचा कलश जो होता तो त्याच्यावरती नारळ, म्हणजे माझं शुक्रवारचं जे व्रत होता त्याचा नारळ जो होता तो ठेवला. आणि अशा पद्धतीने मी देवीला साडी नेसून घेतली. अगोदर साडी वगैरे नेसून घेतली, दागदागिने घालून घेतले. त्यानंतर माझी जी कवड्याची माळ आहे तीसुद्धा घातली आणि हार फुलं वगैरे घालायची होती, पण त्या अगोदर मला नित्य देवपूजा करून घ्यायची होती, कारण नित्य देवपूजासुद्धा करायची राहिली होती. आता पूजा वगैरे करून घेतली. सगळी पूजा करण्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतला, देवांना सगळ्या आंघोळ घालून घेतली आणि देव मात्र आदल्या दिवशीच उजळून ठेवले होते, म्हणजे देवांना व्यवस्थित असं आदल्या दिवशी उजळून ठेवलं होतं, कारण त्या दिवशी सगळ्या गोष्टी होणार नाहीत असं म्हणून मी आदल्या दिवशी देव वगैरे सगळे उजळून ठेवले होते. तर आता देवपूजा वगैरे सगळी करून घेतलेली आहे. सगळ्या देवांना गंध वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मग बाकीची इकडची पूजा जी आहे ना ती मांडून घेते. फुलं वगैरे वाहिली देवांना सगळं म्हणजे गंध लावून घेतला. त्यानंतर इकडची पूजा मांडून घेतली. तर देवीचं रूप बघा, साडी नेसवताना थोडासा ताप झाला. खरं तर साडी मला अशी मोठी नेसवायची होती, म्हणजे आपण जी साडी नेसतो ना तर ती साडी नेसवायची होती, पण ती एकटीला हँडल होत नव्हतं, त्याच्यासाठी दोघी बायका लागणार होत्या, पण मला ते जमलं नाही. त्याच्यामुळं मग मी अशा पद्धतीने छोटीशी साडी नेसवलेली आहे. तीसुद्धा कशी नेसवलेली आहे, काय केलेलं आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आवडली का.
तर नंतर बघा मी ज्यावेळेस देवीचं पूर्ण रूप तयार केलं, सगळी देवीला साडी नेसवली, हार घातला आणि पूजा मांडली, त्यानंतर जर घरामध्ये इतकं गजबज वाटत होतं आणि इतकं घरामध्ये इतकं प्रसन्न वातावरण निर्माण झालं होतं ना की बघू शकता तुम्ही. आता तर काहीच नाही. त्यानंतर खरंच असं रूपच देवीचं वेगळं दिसत होतं आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत तसं ना तसं रूप होतं. आणि ज्यावेळेस मी सवाष्णी जेवायला बसले इकडं, आणि सवाष्णी जेवायच्या अगोदर तर ते फूल वगैरे पडलेलं नव्हतं. मी अशी फुलं वगैरे ठेवलेली होती ना पूजेवरती, तर त्यातलं एक फूल असं खाली पडलेलं होतं, नैवेद्याचं ताट ठेवलं होतं ना तिथं पडलेलं होतं. तर म्हणजे आपण केलेलं व्रत जे आहे ना ते देवीपर्यंत पोहोचलं आणि त्याचा प्रसाद म्हणून, त्याचा आशीर्वाद म्हणून आपल्याला देवीने आशीर्वाद दिला होता. खरं तर मी एवढं 17 शुक्रवार केले, मी माझ्या म्हणजे मला काही कोणी सांगितले नव्हते, काही नव्हते. माझ्या मनामध्ये इच्छा झाली आणि मी केले होते आईसाहेबांचे 17 शुक्रवार. आणि इच्छा खूप दिवसांपासून होती, केले आणि इतके छान झाले माझे शुक्रवार. आणि खरंच एकही शुक्रवार मला असं वाटलं नाही की म्हणजे खूप प्रसन्न वाटायचं शुक्रवारच्या दिवशी, इतकं भारी वाटायचं. आणि खरंच केलेल्याचं सार्थक झालं, आईसाहेबांनी आशीर्वाद दिला आणि प्रसन्न तर एवढं वाटत होतं त्या दिवशी. आणि सगळ्या जेवढ्या सुवासिनी 5 जणी आल्या होत्या, नंतर बघा जेवढी जेवढी कोण कोण आली होती मंडळी, सगळ्यांनी देवीचं रूप पाहून आणि जी गजबज वाटत होतं ना हे पूजेमध्ये, सगळ्यांना आवडलं आणि खूप म्हणजे सगळ्यांनी खूप हे केलं, किती छान केलं असं सगळ्यांनी कौतुक केलं ह्या गोष्टीचं. त्यानंतर बघा देवीची पूर्ण पूजा मांडून घेतली. आता पूजा कशी मांडायची आहे ती तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते आणि ह्याचा डिटेलमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक देते. डिटेलमध्ये पूजा मांडणी कशी केलेली आहे बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत मी आपल्या चॅनलवरती. तर पूजा मांडताना आपल्याला देवीची म्हणजे ही करून घ्यायची. आपल्याकडे देवी असेल तर ठीक, नसेल तर आपण साधा कलश मांडायचा. आपला कुलदेवीचा कलश कसा आपण स्थापन करतो तशाच पद्धतीनं देवीचा कलश जो आहे तो स्थापन करायचा. त्यानंतर आपल्याकडे मूर्ती फोटो असेल तर तो फोटो पूजेमध्ये मांडायचा आपल्या कुलदेवीचा. आणि हे शुक्रवार किंवा मंगळवार दोन्ही केलं तरी चालतं. म्हणजे कोणाला शुक्रवार करायचं असेल तर शुक्रवार करू शकता किंवा मंगळवार करायचं असेल तर मंगळवार करू शकता. तर अशा पद्धतीने हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर बघा आपल्याला गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करायची असते. गणपतीची पूजा मांडून एका विड्याच्या पानावरती गणपतीची मूर्ती किंवा सुपारी स्वरूपात गणपतीची पूर्ण लाल फूल वाहून, हळदी कुंकू वाहून, पंचामृत आणि हे करून गणपतीची पूजा करून घ्यायची असते. दुर्वा असेल तर दुर्वा वाहून घ्यायच्या आणि त्यानंतर 5 विड्याची पानं मांडायची. त्याच्यावरती 5 आपले फळं, 5 फळं म्हणजे खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, लिंबू आणि आपल्याला केळी असं ठेवायचं असतं. आता केळी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असले तर ठेवू शकता. मी कसं नैवेद्य म्हणून ठेवलेली आहे आणि लिंबू मात्र लागतंच आपल्याला ह्या पूजेमध्ये.
कारण आपल्या कुलदेवीला किंवा देवीला लिंबाचा मान खूप असतो, त्यामुळे लिंबू हे कंपल्सरी त्या ह्याच्यावरती लागतंच आपल्याला विड्याच्या पानावरती. आणि लिंबावरती हळदी कुंकू व्हायचं आणि अशा पद्धतीने पूजा मांडायची. आता माझ्याकडं परडी आहे, त्यामुळे परडी, आता तुम्ही म्हणाल परडी खाली ठेवलेली आहे का ताई, तर नाही, त्याच्याखाली छोटंसं ताट आहे तांब्याचं, त्या ताटावरती मी परडी म्हणजे आपलं हे ताट ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती तो पोत प्रज्वलित केला. त्या पोतावरती अगोदर तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर कापूर ठेवून आणि पोत प्रज्वलित केलेला आहे. तर अशा पद्धतीने छान अशी पूजा करून घेतली, समया ठेवलेल्या होत्या. ज्यावेळेस मी पूजा मांडून घेतली आणि समया वगैरे लावल्या तर त्यावेळेस बघा तिथून पुढे एवढं गजगज करायला लागलं ना घरामध्ये, अक्षरशः सगळीकडं असं लक्क प्रकाश पडलाय असं वाटत होतं. बघा आईसाहेबांचं सत्वच आहे, जिथं जिथं आईसाहेबांचं साक्षात काय म्हणतात ती साक्षात आईसाहेब हजर असतात त्या ठिकाणी लक्क प्रकाश हा पडलेलाच असतो. नेहमी माझ्या किचनमध्ये अंधारल्यासारखं दिसतं, पण आज माझ्या किचनमध्ये इतकं लक्क लक्क प्रकाश पडला आहे असं वाटत होतं. त्यातनं आबाळसुद्धा आलेलं होतं आज आणि लाईटसुद्धा लावलेल्या नव्हत्या, पण इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटत होतं. तर बघू शकताय तुम्ही, हार वगैरे आणला, गजरा होता तो गजरा घातला, माळ घातली, इतकं प्रसन्न वाटत होतं ना, खूप म्हणजे खूप आज माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं वाटत होतं. खरंच मला इतकं प्रसन्न वाटत होतं ना त्या दिवशी, विचारूच नका. आणि स्वयंपाक करण्यासाठी जाऊबाई आल्या होत्या, त्यामुळे त्यांनी स्वयंपाक करायला लागले आणि मग मी पूजेला लागले होते. तर त्यांचीच वाट पाहत होते, म्हणून म्हटलं की त्या आल्यानंतरच मी पूजेला निवांत लागेल. तर जाऊबाई आल्या, आम्ही दोघींनी पटापटा स्वयंपाक आवरून घेतला. 11:30पर्यंत आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला. त्यानंतर मग बाकीचं ताटं वाढणं किंवा दारा म्हणजे आपले बायकांच्या स्वागताची तयारी करणं हे सगळं जे आहे ते आम्ही करून घेतलं. खूप छान मन प्रसन्न झालं, सगळ्यांनीच खरंच खूप कौतुक केलं भरभरून. आणि परडी होती तर परडीचीसुद्धा पूजा केली, पोत प्रज्वलित केला, परडी भरून घेतली आणि अशा पद्धतीने बघा मी व्रताची सांगता केली. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं पाहायला मिळेल. सवाष्णी आल्यानंतर मी त्यांचं सगळ्यांचं पाय धुवून वगैरे व्यवस्थित अशी पूजा केली, सगळं रीतसर जिथल्या तिथं केलं. आता नैवेद्य भरत होते आणि आईसाहेबांपाशी मस्त अशा निवांत जाऊबाई बसल्या होत्या आणि नैवेद्य मी भरत होते. तर नैवेद्याचं काम वगैरे झालं, नैवेद्य भरून घेतला. आम्ही जावा जावाने एकूण हळदी कुंकू लावलं आणि नैवेद्य दाखवून घेतला मी. तरी बघा मी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मेन मेनच हे दाखवलेलं आहे. तर काय होतं बघा, असं उद्यापनाचा व्हिडिओ असेल किंवा असं काही असेल ना तर व्हिडिओ खूप मोठा होत जातो. परत ताई म्हणतात जरा व्हिडिओ छोटा करत जावा, काय काय ताई म्हणतात ताई व्हिडिओ मोठा करत जावा, त्यामुळे बराचसा प्रश्न पडतो. आता मी सगळे मिळून 4 ताटं वाढलेली होते, 2 आईसाहेबांचं म्हणजे एक तुळजाभवानी आईसाहेबांचं, एक येडेश्वरी आईसाहेबांचं आणि एक देवाचं ताट, अशी 3 ताटं झाली होती आणि परडीचं एक चौथं ताट. तर अशा पद्धतीनं माझं चालूच होतं. इकडे पुरणपोळ्या चालू होत्या गरम गरम आणि इकडे क्लिप थोडी मागत पुढं झालेली आहे ताईंनो. तर नैवेद्याची ताटं भरायला चालू होती. त्यानंतर बघा मी नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि इथं आईसाहेबांना नैवेद्य दाखवायचा राहिला होता. देवाचा नैवेद्य अगोदर ठेवून घेतला आणि त्यानंतर बघा इकडं आईसाहेबांची दोघी बहिणी बहिणींची ताटं जी आहे ती शेजारी शेजारी मांडली. एक आहे थोरली आणि एक आहे धाकटी, म्हणजे एक आहे तुळजाभवानी आईसाहेब, एक आहे येडेश्वरी आईसाहेब. तर मी दोघी बहिणींचं व्रत केलं होतं. मी असं म्हटलंच नव्हतं मी एकटीचं करेन. तुळजाभवानी आईसाहेब, येडेश्वरी आईसाहेब दोघीही माझ्या देवघरामध्ये आहेत आणि दोघीचंही मला संचार होतो, म्हणजे दोघीचंही वारं मला येतं. त्यामुळे मी व्रत करताना दोघीचंही केलं होतं. त्यामुळे मी शुक्रवारचं व्रत केलं होतं. आपल्याकडं परडी आहे, दोघी आईसाहेब माझ्या ह्याच्यामध्ये खेळतात, त्यामुळे दोघी आईसाहेबांचं व्रत जे आहे ते मी केलं होतं. आणि अशा पद्धतीनं बघा माझ्या 17 शुक्रवारची सांगता झाली. इतकं प्रसन्न आणि इतकं छान वाटत होतं ना आजच्या दिवशी, किती करावं आणि काय करावं असं वाटत होतं. काही जरी केलं तर असं कमीच आहे असं वाटत होतं मला. तर नैवेद्य दाखवताना सुद्धा बघा आपल्याला परत एकदा अगरबत्ती लावून नैवेद्याभोवती पाणी फिरवून आपल्याला नैवेद्याचीही करायचं असतं. तर अशा पद्धतीनं बघा मी नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि त्यानंतर सुवासिनी जेवायला ताटं वगैरे वाढायला घेतली. तर बघा मला 2-3 ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या की ताई तुम्ही पूजा मांडल्यानंतर सेवा काय करता किंवा एरवीसुद्धा तुम्हाला मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला आपल्याला कुलदेवीची सेवा कशी करायची, तर हे सांगते तुम्हाला. तर बघा आपल्याला एरीवारी किंवा मंगळवारी किंवा एखाद्या महिन्याच्या पौर्णिमेला, दर पौर्णिमेला ही सेवा केली तरी चालते बघा कुलदेवीची. तर बघा आपल्याकडे कुलदेवीचे टाक असतील किंवा मूर्ती असेल तर मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक करायचा, हळदी कुंकवाने अभिषेक करायचा, दर पौर्णिमेला करायचा. आणि त्यानंतर मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचं. 21 वेळा, 16 वेळा आपण करू शकतो. तर कुंकुमार्चन करत असताना आपल्या कुलदेवीचा मंत्र जो आहे ना तो जपायचा आणि चरणापासून मस्तकापर्यंत वरपर्यंत वाहत जायचं. खालून वरून खाली व्हायचं नाही, चरणापासून वरपर्यंत व्हायचं. तर असं कुंकू आपले 3 बोटांनी आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती कुंकुमार्चन करायचं आणि 16 वेळा व्हायचं किंवा 21 वेळा, तर 16 वेळा. आणि कसं असतं बघा, आपल्या कुलदेवीचा मंत्र जो आहे ना तो म्हणायचा आणि कुंकुमार्चन सेवा करायची. आणि ते कुंकू एका डबीत भरून ठेवायचं. रोज आपल्या भांगामध्ये लावत असेल तर लावायचं, नसेल तर कपाळावरती लावायचं. तर मी रोज वरती माझ्या टिकलीच्या वरती जे कुंकू लावलेलं असतं ना तर ते बघा मी माझ्या कुंकुमार्चन केलेल्या डबीतलं कुंकू असतं. त्यामुळे मी रोजचं नित्यनियमाने आंघोळ झाली की पहिलं मी त्या डबीतलं कुंकू माझ्या कपाळावरती लावत असते. तर.
तर बघा, ही सेवा सगळ्यात प्रभावी सेवा आहे, कुंकुमार्चन सेवा. त्यामुळे बघा आपल्याला कुलदेवीची दर पौर्णिमाला महिन्यातनं एकदा आपल्याला ही सेवा करायची म्हणजे करायची 100%. बऱ्याचशा ताईने मला प्रश्न विचारले होते की ताई कुलदेवीची सेवा काय करायची हे सांगा. तर कुलदेवीची सेवा फक्त हीच करायची आहे. आणि आपलं स्वामींचं नित्यसेवा स्तोत्र मंत्र पुस्तक आहे बघा, त्याच्यामध्ये कालिका स्तोत्र, दुर्गा स्तोत्र ते सुद्धा आहे, श्रीसुक्त आहे. तर श्रीसुक्ताचं सुद्धा बघा आपण श्रीसुक्तानं सुद्धा कुंकुमार्चन सेवा करू शकतो. तर कुलदेवीच्या टाकावरती श्रीसुक्त किंवा आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणत म्हणत ही सेवा करायची असते. आता प्रत्येक महिन्यातली पौर्णिमा येते, त्या पौर्णिमेला केलं तरी चालेल. ज्यांना जमतं त्यांनी प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक मंगळवारीसुद्धा करू शकता. ज्यांना जमेल तसं त्या त्या पद्धतीनं तुम्ही ही सेवा करायची. आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी ही सेवा करायची आहे. आणि त्यातनं कुलदेवीची म्हणजे आपल्याला कुलदेवीची कृपादृष्टी आपल्या घरावरती, आपल्या संसारावरती राहण्यासाठी नेहमीच आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा कुलाचार केला पाहिजे. कुलाचार म्हणजे काय की आपल्या कुलदेवीचं सणवार असतात, यात्रा जत्रा असतात, त्या त्यावेळेस आपल्या सहकुटुंब सहपरिवार आपल्या कुलदेवीच्या दर्शनासाठी जायचं. त्यावेळेस आपण साडी चोळी सगळा यथासांग कुलदेवीचा कुलाचार करायचा. आणि आपल्या घरीसुद्धा बघा परड्या वगैरे भरायची, ज्यांच्याकडे असतात ना त्या त्या पद्धत. तुळजाभवानी आईसाहेब असेल तर 5 परड्या तरी चैत्र पौर्णिमेला किंवा इतर कुठल्या कुठल्या पौर्णिमा येतात त्या त्या पौर्णिमेला भरल्या जातात. तर अशा पद्धतीनं कुलाचार करायचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे ताईंना तुम्हाला सांगते. आता तुम्ही म्हणाल ह्या गोष्टी काहीतरी आता शहरामध्ये होत नाहीत पॉसिबल किंवा काय, तर बघा कसं आहे, आपण आपल्या कुलदेवीची, आपली कुलदेवी कुठली असेल, जसं की महालक्ष्मी असेल आपली कोल्हापूरची, काळूबाई असेल किंवा तुळजाभवानी आईसाहेब असेल, येडेश्वरी आईसाहेब असतील, कुठलीही तुमची देवी असेल तर त्या देवीची परडी असेल, झोळी असेल, काही असेल तर असं असतं बरं का. तर आपल्या दारामध्ये कुठलीही व्यक्ती अशी आली तर आपल्या दारामध्ये त्या व्यक्तीला कधीही महागारी लावायचं नाही. तिच्या आपल्या यथाशक्ती काही असो तिच्या परडीमध्ये किंवा तिच्या झोळीमध्ये टाकायचं, ते दान करायचं. त्याच्या इतकं पुण्य कशातच नाही ताईंनो. आता माझ्याकडं परडी आहे म्हणून मी तुम्हाला सांगते असं नाही, पण हा आपल्या कुलदेवीचा एक प्रकारचा कुलाचार असतो. जर ती देवी साक्षात आपल्या दारामध्ये आलेली असते त्या ह्याच्या रूपामध्ये, तर तिचा यथासांग जर आपण केलं ना तरीसुद्धा आपल्याला काही कमी पडणार नाही. आता बरेचसे जण असतात बघा अशी काही काही मागत घरीसुद्धा असतात. आता माझ्याकडं तुम्हाला सांगते, माझं किराणा दुकान आहे आणि अशी कितीतरी लोकं येतात, खूप लोकं येतात, प्रत्येकालाच मी देते आणि कुणालाही मी माघारी लावत नाही. आपल्या पद्धतीनं आपल्याला 5 रुपये देणं होतील द्यायचं, किंवा आपल्याकडं जोगवा असेल तो जोगवा काय असेल, आपल्याकडं स्वयंपाक केलेला ताजा असेल तर एखादी चपाती भाजी द्यायची, नसेल तर कोरडा जोगवा द्यायचा, म्हणजे जसं की पीठ मीठ द्यायचं, नसेल तर एखादं धान्य कुठलं तरी द्यायचं, पण द्यायचं. आपल्या यथाशक्ती आपल्याकडं जेवढं होईल तेवढं आपल्याकडून आपण दान करायचं, नेहमी करायचं. तुमच्याकडं मंगळवारी येईल किंवा आदल्यामधल्या कुठल्याही वाराला येऊ शकतात, आपण आपल्या दारामध्ये आलेल्या व्यक्तींना कुणालाच म्हणजे असं लावायचं नाही. आता तुम्हाला सांगते बघा मी तसे, आणि त्यांना दिल्यानं आपल्याला काहीच कमी पडत नाही, भरभरून आपल्या घरामध्ये येतं. तर बघा आता मी मागच्या मंगळवारी आणि शुक्रवारी, आता हा आषाढ महिना आहे, ह्या आषाढ महिन्यामध्ये लक्ष्मीचं खूप असतं बघा, महालक्ष्मीचं. तर ह्या आषाढमध्ये लक्ष्मी आईच्या अशा त्या दोघी दोघी बायका फिरतात. आमच्या इथे तर भरपूर बायका आल्या येऊन गेल्या, लक्ष्मी आईचं वतन द्या, लक्ष्मी आईचं वतन द्या म्हणून. तर आणि ह्या शुक्रवारी म्हणजे आजसुद्धा येऊन गेलेल्या आहेत बघा ताईंना. माझ्या सवासणी वगैरे जेवण करून गेल्या. त्यानंतर मी जेवण वगैरे केल्यानंतर असं पडले होते, त्यावेळेस त्या दोघी बायका आल्या. तर त्यांचंसुद्धा ह्या बायकांसारखंच मी यथासांग केलं. ब्लाऊज पीस, केळी देऊन, चुडं देऊन आणि ओटी भरून त्यांना त्यांच्या म्हणजे त्यांना जे धान्य द्यायचं असतं ते दिलं. तर अशा पद्धतीनं त्या बायकांनासुद्धा मी यथासांग त्यांचं केलं. कसं असतं बघा, आपण देवाला म्हणजे आपण ह्या गोष्टी करतो तर आपल्याला काहीच कमी पडत नाही, भरभरूनच आपल्याला मिळतं. त्यामुळे आपल्याला जे जे असतं ना, आपल्याला यथासांग थोडं मोडं काय असेल मोडकं तोडकं ही सेवा करायची, ही सुद्धा एक सेवाच आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं केलं. त्यानंतर बघा माझ्या सुवासणी वगैरे जेवण झाले आणि सगळ्या सुवासणीची मी ओटी भरली. तर ह्या सगळ्या सुवासणींनी सुद्धा मला ब्लाऊज पीस हे सगळं आणलं होतं, त्यांनीसुद्धा माझ्या हळदी कुंकू लावून ते ओटीत दिलं. तर अशा पद्धतीनं बघा माझ्या व्रताची सांगता झाली. सुवासणी जेवण केलं आणि सगळ्या सुवासणीचं पाय धुवून हळदी कुंकू लावून पूजा केली मी. त्यानंतर सुवासणी जेवू घातल्या आणि त्यानंतर त्यांची यथासांग ओटी भरली. अशा पद्धतीनं मी माझं व्रत जे आहे ते पूर्ण केलं. तर बघा प्रत्येकानेच आपापल्या यथाशक्ती करायचं आहे, जे जे आपल्याकडून शक्य होतं त्या त्या गोष्टी करायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं केलेलं आहे मी तर, आणि हीच पद्धत असते, असं वेगळं काही नाही. पण ज्यांची आणखीन कोणाची काही म्हणजे साड्या वगैरे घेऊ शकतात त्यांनीसुद्धा साड्या घेऊनसुद्धा व्रताची सांगता केली तरी चालेल अशा सगळ्या सुवासिनींना, किंवा असं ब्लाऊज पीस ओटी चुडं देऊनसुद्धा केली तरी चालेल. आता मी सगळं चुडं ओटी भरून ब्लाऊज पीस वगैरे देऊन अशा पद्धतीनं केलेलं आहे आणि उद्यापन अशाच पद्धतीनं करतात. आता कोणाची पद्धत आणखीन वेगळी असू शकते, पण मी तर माझ्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलेलं आहे, अशा पद्धतीनं केलं जातं. आता एका ताईची आणखीन एक कमेंट होती की ताई उद्यापन माहेरला केलं तरी चालेल का? पण त्या ताईंना म्हणलं जिथं तुम्ही नेहमी राहता, जिथं तुम्ही नेहमी पूजा मांडता किंवा तुमचं जे कायमचं घर आहे त्याच घरामध्ये तुम्ही राहत्या घरामध्ये हे उद्यापन करा किंवा हे व्रत करा, माहेरी नाही चालणार. आणि जर तुम्ही माहेरीच राहत असाल किंवा माहेरच्या तिथंच राहत असाल तर तिथं केलं तरी चालेल. बऱ्याचशा ताईंनी मला अशा कमेंट केल्या होत्या. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.